हॅलो नमस्कार, Revathi रेसिपीमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. तर अळूवडी बनवलेली आहे मस्त आपल्या गावरान पद्धतीने, जशी पहिल्यापासून पारंपरिक पद्धतीने जशी अळूवडी बनवतात तशी बनवलेली आहे. तर व्हिडिओ आहे ना स्किप न करता पूर्ण बघा आणि व्हिडिओ जर आवडला तर नक्की एक लाईक करा. मस्त अशी खुसखुशीत अळूवडी आपली झालेली आहे. तर इथे ना अळूची पानं घेतलेली आहेत, पाहू शकता. आणि अळूची पानं घेताना ना अशी लाल रंगाचे देठ असतात ना ते पानं घ्यायची, ते वडीसाठी असतात. अळूची पानं दोन प्रकारचे असतात, एक जे हिरवं देठवाले असतात ना त्याची भाजी बनवतात आणि हे ना वडीसाठी आहे ना अशी लाल देठाची पानं बघून घ्यायची. आणि छान असा आहे ना त्याचा असा देठ कापून घ्यायचा, बघू शकता. आणि आपलं चपाती करायचं जे लाटणं असतं ना त्या लाटण्याने ना थोडंसं हलक्या हाताने ना ह्या पण आहे ना थोडंसं लाटून घ्यायचं. म्हणजे वडी आपली आपण ज्यावेळेस रोल करतो ना त्यावेळेस व्यवस्थित असा रोल होतो. पाटचा देठ जो असतो ना तो असा मऊ होतो आपण लाटल्यानंतर ना, पाहू शकता बघा ह्या पद्धतीने. तुम्हाला दुसरंही दाखवते. असं देठ आहे ना जो पाटचा तो असा कट करून घ्यायचा आणि बघू शकता तुम्ही, जर आपण थोडंसं असं लाटण्यानं जर लाटून नाही ना घेतलं तर जो पाटचा भाग आहे ना तो कडक असतो, त्याच्यामुळे ते रोल करताना ना होत नाही व्यवस्थित रोल. त्याच्यामुळे लाटण्यानं थोडंसं हलक्या हाताने ना असं लाटून घ्यायचा, म्हणजे वडी आपली व्यवस्थित आपल्याला रोल करता येतो. आणि पानं स्वच्छ अशी ना धुवून घ्यायची, कारण आहे ना अळूच्या पानाला आहे ना अशी कूस असते आणि मग ते पानं जर आपण स्वच्छ धुतली नाहीत ना तर आपल्या घशामध्ये ना असं खवखव टोचल्यासारखं होतं. त्याच्यामुळे पानं स्वच्छ अशी धुवून घ्यायची चोळून चोळून. आता इथे मिक्सरचं भांडं घेतलं आहे, त्याच्यामध्ये चार ते पाच मिरच्या घेतलेल्या आहेत, तिखटानुसार कमी जास्त करू शकता. लसूण घेतलेला आहे, कोथिंबीर आणि जिरं घेतलेलं आहे. आणि ह्याला पाणी न टाकताना छान असं ह्याचं वाटण करून घेऊयात. बघू शकता छान वाटण झालेलं आहे. आता आपण इथं बेसन पीठ घेणार आहे आणि हे घरच्या डाळीचं पीठ आहे, पाहू शकता, त्याच्यामुळे न चाळता घेतलं तरी चालेल. इथे मी बेसन पीठ घेतलेलं आहे, छोटी वाटी आहे, पाच ते सहा वाट्या आहे ना बेसन पीठ घेतलेलं आहे. आणि ह्याच्यामध्ये जे आपण वाटण करून घेतलेलं आहे आलं सॉरी लसूण मिरची कोथिंबीरचं ते टाकूयात. हळद टाकूयात अर्धा चमच, चवीनुसार मीठ टाकूयात आणि एक ते दीड चमचे ना आपले पांढरे तीळ घेतलेले आहेत, पांढरे तीळ टाकूयात. आणि अर्ध लिंबू घेतलेला आहे, लिंबाचा रस टाकायचा किंवा इथे चिंचेचा कोळही तुम्ही वापरू शकता, साखरही टाकू शकता, मी नाही टाकली. व्यवस्थित असं मिक्स करूयात. आणि ते मिक्सरच्या भांड्यात पाणी ओतून घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये टाकलेलं आहे बेसन पिठामध्ये. आणि छान थोडं थोडं पाणी घेऊन आहे ना आपण पीठ छान असं आहे ना मिक्स करून घेऊयात. एकदम जास्त पाणी वतायचं नाही, पीठ आपलं आहे ना पातळ होण्याची शक्यता आहे. आपल्याला पीठ जास्त पातळही ठेवायचं नाही आणि जास्त जाडही ठेवायचं नाही. पाहू शकता अशी ह्या पद्धतीमध्ये मी पीठ आहे ना आपलं अळू वडीसाठी ना बनवलेलं आहे. ह्याच्यापेक्षा जर पातळ बनवलं ना तर आपली जी वडी आपण रोल करतो ना त्यावेळेस रोल व्यवस्थित होत नाही, एका साईडून पीठ गळतं. त्याच्यामुळे ह्या पद्धतीमध्ये पीठ आहे ना आपण करून घ्यायचं. आणि आता स्वच्छ असं धुवून घेतलेलं पान आहे ते घेतलेलं आहे आणि ते मी किचनचा ओटा आहे त्याच्यावरच ठेवणार आहे. आणि छान असं सगळीकडे व्यवस्थित पसरवून आपण बेसन पीठ जे आपण कालवलेलं आहे ते लावून घेणार आहे. आणि एकदम जाड पण नाही लावायचं आणि एकदम पातळही नाही लावायचं, अगदी मीडियममध्ये लावायचं. जास्त जर पीठ लावलं तर नुसतं बेसन पीठ खाल्ल्यासारखं वाटतं, त्याच्यामुळे एकदम पातळ असं आपल्याला अळूच्या पानावरती हे पीठ आहे ना लावून घ्यायचं. पाहू शकता व्यवस्थित असं लावलेलं आहे. आता दुसरं पान घ्यायचं. आता हे पान असं ठेवलेलं आहे तर दुसरं पान आहे ना उलटं ठेवायचं, एकसारखीच पानं ठेवायची नाहीत, उलटं ह्या पद्धतीने असं ठेवायचं. आणि त्यालाही छान असं आपलं हे वडीचं जे पीठ आपण करून घेतलेलं आहे ते लावायचं. एक पान उलटं ठेवायचं, एक पान ह्या दिशेनं आणि एक पान त्या दिशेनं असं ठेवून आहे ना आपण छान असं पीठ लावून घेतलेलं आहे. सगळी पानं लावून झालेली आहेत. आता आपण आहे ना एका साईडून असं थोडासा फोल्ड करून घ्यायचा. बघा दोन्ही साईडून फोल्ड करून घेतलेलं आहे आणि दोन्ही साईडला ना वरून आपण पीठ लावून घ्यायचं. म्हणजे आपला रोल आहे ना असा मोठा होत नाही आणि अगदी व्यवस्थित होतो. छान असं पीठ आपलं लावून झालेलं आहे. आता आपण हे ना व्यवस्थित असं रोल करून घेऊयात. ते छोटे छोटे असे रोल करून घ्यायचं आणि व्यवस्थित असं दाबून दाबून रोल आपला करून घ्यायचा. पाहू शकता अगदी व्यवस्थित दाखवलेलं आहे आणि नवीन शिकणाऱ्यांसाठी अगदी सोप्या पद्धतीमध्ये दाखवलेलं आहे.
ते बघा, पाहू शकता छान असा आपला रोल झालेला आहे. पाहू शकता अजिबात कुठे लूज झालेला नाही किंवा निसटलेलं नाही आहे पान आपलं एकही. आता इथे मी चाळण घेतलेली आहे, ही आपली वडी उकडायची चाळण आहे, त्याच्यावरती मी ठेवून घेतलं आहे. आता दुसरंही ह्याच पद्धतीने मी ना बेसन पीठ आहे ना पानांना लावून घेणार आहे, जे पीठ आपण तयार केलेलं आहे ते. आता इथे मी टोप घेतलेला आहे, टोपामध्ये ना पाणी गरम करायला ठेवलेलं आहे आणि पाणी छान असं उकळलं की त्याच्यावरती आपण ही चाळण ठेवणार आहे आणि त्याच्यावरती झाकण ठेवून देऊयात आणि छान असं आहे ना शिजवून घेऊयात. बघू शकता छान असं आपली वडी आहे ना उकडलेली आहे. थंड करून घ्यायची आणि बघू शकता मस्त अशी शिजलेली आहे वडी, अजिबात सुरीला आपल्या लागली नाही आणि अगदी व्यवस्थित अशी कट झालेली आहे. सगळी वडी अशीच कट करून घेणार आहे. कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलं आहे, वडी आपण तळून घेऊयात. तेल चांगलं असं गरम झालेलं आहे. आता ह्याच्यामध्ये आपण वडी तळून घेऊयात. मस्त खुसखुशीत अशा आपल्या अळूवडी होतात आणि अगदी सोप्या पद्धतीने सांगितलेलं आहे. पाहू शकता एक दोन मिनिट झालं की अलटी पलटी करून ना छान दोन्ही साईडून खरपूस असं आहे ना आपण वडी तळून घेणार आहे. बघू शकता मस्त असा कलरही छान असा आलेला आहे. आता काढून घेऊयात आणि जे राहिलेल्या वडी आहेत ना तेही आपण ह्याच पद्धतीने छान अशा तळून घेऊयात. तर व्हिडिओ कसा वाटला तो तुम्ही मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की एक चॅनलला माझ्या लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. नक्की ह्या पद्धतीने अळूवडी करून बघा. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे मनापासून धन्यवाद.